मी मनोज सपकाळे, ADALAT TIMES news, Jalgaon. आपण बघू शकता, आपण बाबा MJ college रोडला आणि इथं काही वेळापूर्वी अल्पवयीन मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे बुलेटवर आणि एक डिझायर गाडी ही या साईडने येत होती आणि या मुलाला एक जोरात प्रकार ठोकून इथं ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि यामध्ये आपले जळगाव शहराचे माननीय अतिरिक्त पोलीस अधीक्षक माननीय महेश्वर रेड्डी साहेब यांनी जो पंधरवाडा लावलेला आहे आणि जे अल्पवयीन मुलांवर जी कारवाई करताय, या कारवाईनंतर सुद्धा असे ॲक्सिडेंट इथं होत असतील तर यावर कोणाचं लक्ष आहे हे आपण सांगू शकतो. आणि याबद्दल आता रामानगर पोलीस स्टेशन काय कारवाई करेल याबद्दल आपण पाहूया. आता काही क्षणापूर्वी या मुलाला खडके हॉस्पिटल येथे नेण्यात आलेलं आहे. त्याच्यावर काय काय झालेलं आहे ते आपण तिथे जाऊन प्रक्रिया घेणारच आहोत. यापूर्वी माझी सर्वांना जळगावकरांना विनंती राहील की आपण अल्पवयीन मुलांना गाड्या देऊ नका. अशा प्रकारे जर ॲक्सिडेंट होतील तर आपण बघू शकता, या मुलाचा ॲक्सिडेंट इतका भयानक ॲक्सिडेंट होता की हा मरता मरता वाचलेला आहे. आणि इथं बघू शकता आपण की पूर्ण गाडी नाल्यामध्ये होती आणि हा मुलगा अल्पवयीन होता, 16 वर्षाचाच होता. अशा प्रकारे जर ॲक्सिडेंट होत असतील तर याला जबाबदार कोण, या संदर्भात आपण चर्चा करू. मी मनोज सपकाळे, ADALAT TIMES, Jalgaon.